निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. सकाळचा नाश्ता उत्तम आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं मानलं जातं. नाश्त्यासाठी अंकुरलेला अर्थात मोड आलेला मूग खूप फायदेशीर मानला जातो. मोड आलेले मूग फायबर, अमिनो ॲसिड, अँटीऑक्सिडंटचे खूप चांगले स्रोत आहेत, जे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. रोज सकाळी उठल्यावर अंकुरलेले मूग खाण्यास सुरुवात करा. हा एक पौष्टिक आणि आरोग्यदायी अन्नपदार्थ आहे. याचे सेवन केल्याने शरीर तंदुरुस्त राहते, शिवाय अनेक आजारांपासून आराम मिळतो. अंकुरित मुगामध्ये कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते, यामुळे ते खाल्ल्याबरोबर पचते. मोड आलेले मूग खाल्ल्याने पोटाची चरबी वाढत नाही आणि उंचीनुसार वजन संतुलित राहते. ज्यांना पोटदुखीचा त्रास होत असेल त्यांनी ताबडतोब मोड आलेल्या मुगाचे सेवन सुरू करावे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते, जे शरीरातील पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. अंकुरलेल्या मुगामध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त असते. हे स्नायू तयार करण्यास आणि तंदुरुस्त करण्यास मदत करते. याच्या सेवनाने शरीर मजबूत आणि शक्तिशाली बनते. मोड आलेल्या मुगात पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, जे हृदयाला तंदुरुस्त ठेवण्यास खूप मदत करते. दररोज सकाळी याचे सेवन केल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारते.